सर्वांना आवडणारी म्हणजे चपाती. नमस्कार, आज आपण चपातीपासून भजी आणि वडे बनवले आहेत, जे की खूप कमी तेलामध्ये आणि खूप कमी तेलकट आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. आपण चपातीपासून भजे बनवणार आहोत आणि इतके चविष्ट बनणार आहे ते. चला तर आपण पाहून घ्या रेसिपी काय आहे ती. सुरुवातीला आपण काय करूया, चपातीचे आहेत ना काटासकट घ्यायचे, आपल्याला काठ वगैरे नाही काढायची. हे तुकडे करून मिक्सरमध्ये टाकूयात आणि त्याचा भुगा करून घेऊयात. या ठिकाणी बघा 2 चपातीचा मी भुगा करून घेतलेला आहे, मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करून घेतलेली आहे. ही मूगडाळ बघा, आपण मूगडाळ त्याच्या चपातीमध्ये टाकून आहे ना ह्याचे भजे करणार आहोत. ही मूगडाळ मी 10 मिनिटापूर्वी भिजत घातली होती, याच्यातलं पाणी काढून घेणार आहोत. आता ही मूगडाळ जी आहे आपण चपाती वाटून घेतलेली मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा, मी 2 कढीपत्त्याचे हे घेतलेले आहेत पानं अख्खी, हे आपण टाकणार आहोत, याच्यामध्ये अजून चव येते. सोबतच 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसण पाकळ्या, हे अद्रकचे तुकडे बघा ते पण टाकून देत आहे. आणि आपण हे वाटून घेऊया मिक्सरला. हे बघा, हे वाटून घेतलेलं आहे. हे आपण चपातीचं वाटलेला भुगा आहे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. ही उरलेली मूगडाळ होती तिचं परत वाटून करून घेतलेलं आहे मी दुसऱ्या बॅचमध्ये. ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा चाट मसाला टाकत आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमच हळद, 1 चमचा ओवा बघा कुस्करून टाकलेला आहे, 1 चमचा जिरे ते पण कुस्करून टाकलेले आहेत आणि मीठ चवीनुसार आणि बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ म्हणजे हे मक्याचं पीठ आहे, एक छोटी पळी टाकलेलं आहे. याच्यामुळे तेल जे आहे आपल्याला फार कमी लागणार आहे, तेल आपलं फार उरून राहील. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. हे बघा, आपले चपातीचे भजे तयार करण्यासाठी पीठ तयार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता, हे जरा घट्ट वाटत आहे, तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं पातळ करू शकता. याला बघा, तुम्हाला जर भजे नसेल करायचे तर असं गोळा करून तुम्ही याला तव्यावरती शालो फ्राय करू शकता. हे तुम्हाला असं पण करता येईल. हे चपातीचं आणि डाळीचं हे बॅटर तयार आहे. आता आपण ह्या तेलामध्ये सोडूयात. तेव्हा सोडत आहे बघा, तुम्ही हव्या त्या आकारामध्ये लहान मोठे करू शकता. हे बघा, सगळे टाकून झालेले आहेत. आता आपण त्यांना थोडंसं हलकंसं हलवून घेऊयात. मी बोलते ना, हे जे आहे ना तुम्ही मोठ्या गॅसवरती तळा बरं का. हे बघा, आता हे झालेले आहेत बघा मस्त तळून. बघा तेल बघा आपलं एवढं तळले तर बघा तेल आहे तेवढंच आहे बघा. त्यामुळे मकाचं पीठ टाकलेले आणि तेल कमी पितात. हे ताटामध्ये काढून घेऊयात.
हे बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे बघा आणि किती छान दिसत आहेत आणि चवीला पण तेवढंच छान होतात. तुम्ही नक्की घरी रेसिपी ट्राय करा. हे बघा, असं वडासारखं बनवलेलं आहे मी, वडासारखा शेप दिलेला आहे आणि तुम्ही हे शालू फ्राय करू शकता तव्यावर. आणि मी ते तेलामध्ये सोडत आहे, त्याला सोडून घेऊयात आपण. या ठिकाणी बघा मी 5 वडे सोडलेले आहेत. यांना पण सोडल्यानंतर पुन्हा असं हलवून घ्यायचं आहे. आता यांना पण आपण पलटी करून घेऊयात. हे बघा किती सुंदर कलर येतोय बघा. आणि हा कलर सगळा मक्याच्या पिठामुळे बरं का. आणि तेल पण आपलं बघा किती बचत होतीये बघा, तेल पण किती शिल्लक आहे बघा, एवढं तळले सारे आपण तरी. याला पण मोठ्या गॅसवरती दोन्ही साईडने आपण तळून घेणार आहोत भज्याप्रमाणे. हे बघा काढलेलं आहे तेलाच्या बाहेरांना. आपले वडे आणि भजे तयार आहेत. तुम्हाला जो पदार्थ आवडेल तुम्ही तो बनवून घ्या. हे बघा या ठिकाणी वडे आणि एक वाटीभर भजे बनवलेले आहेत. आणि हे बघा तुम्ही तेल पाहू शकता किती उरलेलं आहे अजून. खूप कमी तेलात आणि खूप कमी तेलकट असे 13 वडे आणि वाटीभर भजे आपले या ठिकाणी झालेले आहेत. तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.